पाणी फक्त तुम्हाला देण्यात येईल. मग आपल्या सगळ्यांना माहीत आहे का प्रकल्प हा 11 TMCचा आहे. 43,660 हेक्टर क्षेत्र पूर्णपणे सिंचनाखाली आणायचं आहे. लाभ क्षेत्रामध्ये दुष्काळ आहे. मग तुम्ही आम्हाला 11 TMC फक्त 3.25 TMC पाणी देऊ शकता. मग त्यांना विचारलं, इतर पाण्याचं झालं काय? तर पहिला धक्कादायक तंत्राची माहिती आली. त्यांनी सांगितलं, या वर्षी पैठण धरणामध्ये जे पाणी द्यायचं आहे वरच्या धरणातून, त्यामध्ये नांदूर मधमेश्वर कालव्याच्या हक्काच्या पाण्यातून 1.66 म्हणजे जवळजवळ 1.75 TMC पाणी गोदावरी नदीद्वारे जायकवाडीला देऊन त्याचा आवर्तन आता चालू शेतीसाठी. दुसरी माहिती आणखी खतरनाक पुढे आली का आपण हा प्रकल्प समजून न घेतल्यामुळं त्यांनी सांगितलं की या धरणावरती पहिलं बिगर सिंचनाचं रिझर्वेशन पडलं ते शहापूरचं, दुसरं नाशिक.